जय शिवराय. आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर APMCचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक 25 जुलै 2024 रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक 12,454 पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे 270 रुपयापासून 211 रुपयापर्यंत गोळे कांदे विकले गेले, तर कांदे 220 रुपयापासून 290 रुपयापर्यंत कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाला. गोल्टी गोल्टा 100 ते 240 रुपये, बदले कांदे 100 ते 200 रुपये असा बाजारभाव आज ओतूर APMCमध्ये आज पाहायला मिळाला. ओतूरमध्ये आठवड्यातून 2 दिवस गुरुवार व रविवार असे 2 दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत.